बहुजनांचे नेते ओबीसीचे तारण हा सध्या श्री बाळासाहेब आंबेडकर यांना विनंती करतो की आम्हाला मार्गदर्शन करून घ्या सगळ्यांनी खाली बसायचं ओबीसी अंडी जिंचा आपण असणार मत आपण या ठिकाणी ऐकलं त्याच्याच बरोबर त्या सर्व आधमाऱ्यांच विचार आपण या ठिकाणी ऐकले वरुण राजा हा काही थांबायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा एका शेतकऱ्याने मला असताना सांगितलं की हा वरुण राजा जो आहे तो आमचा बदला आहे म्हटलं बाबा कसला बदला घेतोय तर तो म्हटला आमच्या मनामध्ये एक आहे आणि आम्ही दुसरं करतोय म्हटलं मनामध्ये काय आहे तर तो म्हणतो मना मना मनामध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे मनामध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे असं तू म्हणतोय पण आम्ही आरक्षण विरोधकांना सत्तेवरती बसवतोय म्हणून आमचा बापला गेला जात मित्रो आरक्षण हा एकोणीसशे ऐंशी पासून चाललेला असताना विषय इमर्जन्सी नंतर जे सरकार आलं जनता पार्टीच सरकार आलं मोरारजी देसाई पंतप्रधान होते मोरारजी देसाईच्या सुद्धा मंडल यांना कमिशन नेमायचं आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली देख कमिशन बसवायचं याला विरोध परंतु सत्ता ही सगळ्यात त्या काळी सत्तेमध्ये जे निवडून आले होते त्यामध्ये ओबीसीची संख्या मोठ्या प्रमाणात खासदार आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला करायचं नाही ना ठीक आहे सगळ्या खासदारांची मीटिंग बोलवा आणि मग चर्चा सुरुवात झाली की सगळ्या खासदारांची मीटिंग बोलवा का मोराजी देसाईला असणारा पार्टीतून हा मोरारजी देसाई लक्षात आलं की कमिशन नेमलं नाही तर आपलं पंतप्रधान पद जाईल तेव्हा पंतप्रधान पद राहण्यासाठी मंडळच्या अध्यक्षतेखाली कमिशन नेमलं त्यांनी अहवाल दिला आणि तो अंमलबजावणी करायला एकोणीसशे नव्वद साल उघडलं हे आपण लक्षात दहा वर्ष तो अहवाल कसाचा कसा पडून राहिला सत्तेत बदल झाला सत्तेत बदल झाला एकोणनव्वद मध्ये ज्या विधान लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये विश्वनाथ प्रताप सिंगांचे असणारे जनता दल जे आहे ते निवडून आलं आणि त्यांनी हा निर्णय घेतला की आपलं सरकार टिको न टिको एका भारतीय जनता पक्ष विरोधात होत जे आजही आपल्याला दिसते नवीन काहीच नाहीये आपलं सरकार टिको या न टिको पण या देशामध्ये जे आश्वासन घटना स्वीकारताना देण्यात आलो ओबीसीची असणारी गणना केल्या जाईल त्याची सूची केल्या जाईल आणि त्यांनाही आरक्षण दिलं जाईल पन्नास साली दिलेला असणार हे आश्वासन एकोणीशे नऊ नव्वद ला पूर्ण झालं हे आपण लक्षात एकोणीसशे नव्वद ला पूर्ण झालं पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये काही जण कि मंडल कमिशन हे असणार आणि त्यांनी दिलेल्या शिफारशी या घटनेला धरून नाही या घटनेला धरून नाही आता त्याचा मी असणार साक्षीदार एकही वकील उभा राहायला तयार नव्हता एकही वकील उभा राहायला तयार नव्हता अशा कालावधीमध्ये माहित आहे अशा कालावधीमध्ये एकच वकील उभा राहायला आणखु सिंधी समाजाचा नाव लक्षात आलं छत्तीस वकिलांच्या विरोधात एकटा लढला आणि त्या ज्या शिफारशी आहेत या घटनेअंतर्गत कशा आहेत हे त्यांनी सिद्ध केलं आणि कोर्टाने तिढा इंद्रा सायनीच्या नावाने असताना ते जजमेंट आहे जज ते असताना मग निर्णय दिला की या मंडल कमिशनच्या शिफारशी घटनेशीर आहेत अशी असणारी चार वर्ष कोर्टातल्या लढाईतून असणारा संपला नाही तो संपला आपल्याला असणारा दिसतोय की पुन्हा आता राज्या राज्यामध्ये चॅलेंज व्हायला लागलाय अशी असताना पर्श हे एक माध्यम आहे आरक्षण हे एक माध्यम आहे की ज्याच्यातून या राज्याची असणारी व्यवस्था मध्ये आपण जाऊ शकतो या राज्याच्या व्यवस्थेमध्ये जाऊ शकतो आणि सात कोटीचा असणारा महाराष्ट्राचं जे बजेट आहे त्याच्यामध्ये ओबीसीचा इतरांचा वाटा हा आपल्याला मिळू शकतो अशी असणारी गोष्ट आज कुठलाही केंद्रीय मंत्री घ्या राज्यमंत्री घ्या राज्यातला मंत्री घ्या वसंतदाच्या कालावधीमध्ये दे मी एक छोटीशी पुस्तिका काढली हो। साखर कारखान्यांच्या विरोधात कि दोन लाख दोन लाख रुपयाचा जा भ्रष्टाचार प्रत्येक कारखाना ब्याऐंशी कारखान्यांनी मला नोटीस काढली वसंतरा पाटील मुख्यमंत्री होते त्यांनी मला बोलवून सहकाशात नोटीस आल्या म्हटलं दादा फार चांगलं झालं यांना कोर्टातच गाठतो मी फक्त तुमचा कारखाना सोडून देईन मी म्हटलं माझा कारखाना का सोडणार म्हटलं तुमचा कारखाना सोडणार याच्यासाठी की तुमच्याकडे एवढी तरी इमानदारी होती की मला बोलून विचारावं एवढं तरी वाटलं तुम्हाला पण हा भ्रष्टाचार सिद्ध करता येईल का मी म्हटलं मला भ्रष्टाचार सिद्ध करता येईल की न येईल हा वेगळा भाग झाला पण इथले जे डायरेक्टर आहेत आता सगळ्यांची नाव घेऊन घेत नाही तिथे पण वसंतराज समोर एकेका डायरेक्टरचा असताना नाव घेत एकोणीसशे पन्नास साली याच्याकडे फक्त एक एकरचे बंध आणि आज हा डायरेक्टर झाल्यानंतर पन्नास एकराचा था मालक झालाय दोन बंगले झालेत तीन बायका ठेवलेली आहेत हे सगळं कोर्टात काढले शिवाय राहणार नाही आणि कोर्टाला सांगणार की इन्कम टॅक्स यांच्या पाठीमागे लाव मला म्हटलं होत फार फार सहा महिने सदा होईल आरामात जाऊन सहा महिने जेल मध्ये राहील दादानी त्या कारखानदारांना बोलवलं आणि सांगितलं त्याच्या नादी लागून आता जेवढं कमवलेलं आहे तेवढं सरकार दाखरी होईल अशी असणारी परिस्थिती आजही ओबीसीला मी असायला सांगतो कि चोरांचं सरकार तुमच्या भल्याचं सरकार तुम्हाला भल्याचं सरकार करायचं असेल तर स्वतःहून सत्तेवरती त्या ठिकाणी बसतात आज असताना ओबीसीचे दोन मोठे घटक एक धनगरभक्क समाजातला असताना ओबीसीतला मोठ आणि बंजारातला असताना सगळ्यात मोठा घटक ओबीसीचा लढा लढण्याची होती ओबीसीचा लढा लढण्याची होती आज त्यांचा लढा आदिवासींच्या विरोधात आपल्याला दिसतो मागण्या कदाचित न्याय असतील पण शहाऐंशी ट्रायबल खासदार आणि सत्तावीस सव्वीस सत्तावीस आमदार महाराष्ट्रातले धनगरा नाही सांगतो आणि बंजारा नाही सांगतो तुमचा लढा ते कधी यशस्वी होणार यशस्वी कधी होऊ देणार नाही एकदा आमदारांचा निर्णय घेण्याचं सरकारने ठरवलं ही सगळे आदिवासी खासदार आदिवासी आमदार एकत्र आले आणि त्यांच्या इथे तुम्ही निर्णय तर घ्या आम्ही तुमचं सरकार पाडल्याशिवाय राहणार नाही हे ना लक्ष आणि सव्वीस आमदार हे सरकार खालचं पाडू शकतात आणि शहाऐंशी खासदार वरचं सरकार पाडू शकतात सरकार पाडण्याची ताकद त्यांच्याकडे असेल तर न्याय कुठून मिळणार नाटकर धनगर आणि बंजारा ह्या दोघांना असताना आरक्षणाचा लढा आहे तो आदिवासींमधून मिळाला काय किंवा ओबीसी मधून मिळाला काय फरक काहीच पडत नाही त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे बाजूचा असणारा तेलंगणा हे राज्य आहे तेलंगणाच्या राज्याने ओबीसीचं आरक्षण किती टक्के केलं किती टक्के केलं बासष्ट टक्क्यावरती घेऊन गेले कदाचित हा अधिकार एस सी आणि एस टी ला जर असता त्यांनी असणारा या देशामध्ये रान पेटवलं असतं जाळपोळ केली असती लुटमार केली असती आमदार खासदार मारला असत आणि सरळ सांगितलं आम्हाला पंधरा टक्के नको आम्हाला पंचवीस टक्के पाहिजे पण हट्टेमध्येच असल्यामुळे तुमच्या संख्येप्रमाणेच भेट त्याच्या बाहेर तुम्हाला मिळत बंजारा असेल धनगर हटकर असेल याला आव्हान आहे जरा बाजूला ठेवा देवेंद्र फडणवीसच्या खुर्चीमध्ये बसा आणि देवेंद्र फडणवीसच्या खुर्चीमध्ये बसल्यानंतर हे सत्तावीस टक्क्याच बासष्ट टक्के करू शकता की नाही याचं फक्त उत्तर स्वतःलाच दे बासष्ट टक्के करू शकता की नाही करू शकता आज शिक्षणातलं आरक्षण जे आहे हे संपलेलं आहे नोकऱ्यांमधलं आरक्षण संपलेलं आहे कारण का शिक्षण क्षेत्रातलं खासगीकरण झालेलं आहे नोकऱ्यांमधलं कॉन्ट्रॅक्ट वरती त्या ठिकाणी गेलेला आहे आता जे आरक्षण राहिलेलं आहे ते ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिका महानगरपालिका इथलंच राहिलं शिक्षणातलं आरक्षण आणि नोकऱ्यातलं आरक्षण हे पुन्हा प्रस्थापित करायचं असेल तर ओबीसीने सत्ता स्वतःच्या हातामध्ये घेतली पाहिजे हे लक्षात घ्या तरच इथला बदल होऊ शकतो नाही तर अजिबात बदल होणार नाही हा जो निजामी मराठा सत्तेवरती बसलेला आहे त्याचा इतिहास तुम्हाला माहिती आहे अजिबात इतिहास माहिती दिल्ली नाही दिल्लीच्या तत्ताशी पेशवाईची किती वेळा लढाई झाली किती वेळा झाली हा इतिहास आपल्याला कोणी सांगणार ना तीन वेळा झाली आणि तीन वेळा मांडवली काय झाली तर दिल्लीच्या तख्तावरती आम्ही बसणार नाही तर दिल्लीच तख्त आम्ही सांभाळू पण वसुली काढण्याचं राज्य हे आम्हाला मिळालं काय मिळालं पाहिजे या मानसिकता कुठली आहे ईस्ट इंडिया आता कंपनीची मालकी आहे मानसिकता असेल तर तुम्हाला न्याय कुठून मिळणार वसुलीची मानसिकता असेल ओबीसीला न्याय कुठून मिळणार तर वसुलीचं जे आहे ओबीसीतला सुद्धा जे आहे ते काढून घ्या कारण का वसूल करायचं आणि म्हणून बाबासाहेब नेहमी म्हणत की इतिहास हा आपला मार्गदर्शक आणि जो इतिहास ओळखतो हो इतिहासाला हो समजतो तोच नवा इतिहास या ठिकाणी घडू शकतो हे आपण इथे नवा इतिहास आपल्याला घडला नवा इतिहास काय घडवायचा आहे हा केले सांगितल्याप्रमाणे इथला लोहारातला असेल कुमारातला असेल नाव्यामधला असेल हा आमदार झाला पाहिजे पण आजही आपण बघितला धनगरामधला असेल माळ्यांमधला असेल हा असणारा खासदार झालेला नाही अशी असणारी परिस्थिती फक्त छगन भुजबळ एकदा सोडले तो ओढलेलं नाही आणि म्हणून आपण आपली असणारी मानसिकता ही बदल ओबीसीने आपली असणारी मानसिकता ही बदलली धर्माच्या नावाखाल आज भारतीय जनता पक्ष काय म्हणतोय की धर्म संकट मध्ये आलाय हिंदू संकटात आलाय अरे सत्ता तुमची भोसळीच्या आणि खाली बसलेला ओबीसी येण्यासारखा टाळ्या वाजवत बसतोय की संकटात आलोय आज तू काय मुसलमान होणार आहेस का रे तू काय ख्रिश्चन होणार आहेस तू जोपर्यंत ख्रिश्चन होत नाही जोपर्यंत मुसलमान होत नाही तोपर्यंत असताना धर्म कुठं संकटात आलेलाय धर्म संकटात आलेला नाही तुझं आरक्षण संकटात आलेलं आहे हे लक्षात एका मुसलमानाला पकडायचं उडाळ तलवारीने त्याचे एवढे तुकडे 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 तुकड्या करायचे की खेमा करून टाकायचा आणि त्याचा व्हिडिओ काढायचा आणि दाखवून द्यायचं आणि मग आपल्याला असं वाटत काय मुसलमानाला मासलमान उरलेले सगळे जिवंत आहेत ना एक मुसलमान मिलेला आहे उरलेले सगळे जिवंत आहेत का कारवाई कुठे का मग हे जे धर्माच्या नावाने जे राजकारण चाललेलं आहे या धर्माच्या नावाच्या राजकारणामध्ये सिंदूर मध्ये एक तरी मित्र तुमच्या बाजूने उभा राहिला का एकतरी देश तुमचा मित्र राहिला का हे उद्याचं असणारा खापर कोणावरती फुटणार आहे तो ओबीसी वरती फुटणार आहे हे लक्षात घ्या कि ओबीसी वरती पळा फुटणार आहे याचं कारण की शहाणपणाचं ज्यावेळेस वागायला पाहिजे होतं देशाच्या हितासाठी ज्यावेळेस तो वागायला पाहिजे होता त्यावेळेस देशाच्या हितासाठी वागला नाही तर धर्माच्या नावाने वेळेपणाने तो नाचायला लागला अशी आज आपण बघितलं असेल तर अमेरिका तुमच्या विरोध इंग्लंड तुमच्या विरोध राज तुमच्या विरोधात आणि मध्यंतरी बातम्या आल्या की रशिया पाकिस्तानला विमानत येणार आहेत अशी असताना तीन महिन्यामध्ये युद्ध एवढं लक्षात घ्या पाकिस्तान तीन महिन्याचं युद्ध आहे तुम्ही तर राज्य कोणाच तुम्ही हारलात तर राज्य कोणावरती मी जे ओबीसीला विचारतो राज्य कोणाचं येणार तुम्ही हारलात तर दुसरा धर्म धर्म घेऊन बसलेला त्याची सुद्धा आवश्यकता आहे मी नाही असं म्हणत धर्म हा मानला हा माणसाला शांती देतो पण इथे असताना सुरक्षितता आणि पोटाचा प्रश्न सोडवायचा असेल तर तो, तो राजकारणच देतो हे आपण लक्षात घ्या आणि त्याच्यापासूनच ओबीसी फारकतो त्याच्यापासूनच तो असताना फारकत घेतो सतरा देश आणि एक चोवीस जिंकेल कोण सतरा देश एकत्र आले एकाच्या विरोधात जिंकणार कोण आणि हे झालं का इथल्या सगळ्या ओबीसीने पहिल्यांदा विचारात घेतलं पाहिजे की ही परिस्थिती आली का ही परिस्थिती आली का मागच्या विधानसभेवर ओबीसी वर ते हल्ले झाले लोकसभेन <coughs> हल्ला करणार कोण तिथला असणार आर एस एस वाला होता बीजेपी वाला होता मराठा समाजातले होते आम्ही मतदान दिलं कोणाला कुणाल पुण? दिलं आम्ही दिलं कोणाला दिलं मग तू एन चा मराठा काय आणि बीजेपीचा मराठा काय का तू ओबीसीची काय करणार मागणार असणार त्याच्या पलीकडे काय करणार गुजराती मध्ये एक म्हणे आबाई मुझे मार हे राजकारण शिकायचं असेल तर ओबीसी शिकलं पाहिजे हे मी स्वतःच्या पायावरती धोंडा पाडायचा असेल तर तो ओबीसीकडून शिकला पाहिजे इतर कोणाकडून का एका काळी इमर्जन्सीच्या कालावधीमध्ये बरुआ नावाचा असणारा काँग्रेसचा अध्यक्ष बरुआ नावाचा असणारा अध्यक्ष आणि त्यांनी एक घोषणा केली इंडिया इज इंदिरा आणि इंदिरा इज इंडिया इंदिरा इज इंडिया आणि इंडिया इज इंदिरा असं त्यांनी स्लोगन केलं लोक म्हणाले बेट्या तू ये इलेक्शन मध्ये आम्ही तुला बघायला वर्षभरानंतर इलेक्शन झालं आणि काँग्रेसला एकाहत्तरच युद्ध जिंकल्यानंतर सुद्धा पाकिस्तानचे एक तुकडे दोन तुकडे करून टाकल्यानंतर सुद्धा त्याच इंदिरा गांधीला पुन्हा लोकांनी असताना हरवला आणि सांगितलं की लोकशाही हीच या देशातला मार्ग आहे तिथे असणारा व्यक्ती करणार नाही आज तुम्ही मोदीचं डोकं फिरवलेलं आहे तो वेडा पिसा झालेला आहे तो असं म्हणतोय की मी जगाचा आता विश्वगुरु झालेला आहे आणि बी जगाचा विश्वगुरु झाल्यामुळे मला उडलेल्या सगळ्या राष्ट्रपतीने सराम ठोकला पाहिजे त्याची ही जी आम भावना त्याची ही जी मगरुरी आहे त्या मगरुरीमुळे अमेरिकाही विरोधात घेतली इंग्लंड विरोधात घेतला रशियाही विरोधात चाललेला आणि एक मित्र राहिला नाही अशी परिस्थिती आहे आता मला सांगा मोदीला वाचवायचं की देशाला वाचवायचं मग भारतीय जनता पक्षाचं ह्या ह्या लोकसभेच्या ह्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये काय केलं पाहिजे काय केलं पाहिजे टोपलीवाले बोलतच नाही मला ओबीसी वाल्यांचा आवाजच पाय नाही काय होणार आहे हा जिथं लढायचं तिथं लढायचं नाही जिथं पाय घालायचं तिथं पाय घालायचं नाही आणि भोवतीकडेच पाय घालून आपलं मोडून घ्यायचं जगाला कोणाला दाखवण्याची आज गरज आहे इथल्या जगाला दाखवण्याची गरज आहे की भारतातला नागरिक हा देशाला मानतो तो कुठल्या व्यक्तीला मानत नाही हे आपण लक्षात भारताचा नागरिक देशाला मानतो कुठल्या व्यक्तीला मानत नाही <tals> आज बरीच लोक आली नाहीत सगळ्यांचे मला टेलिफोन आलेश्वा कुठच्या वेळेस एकत्र मी त्यांना म्हंटल आभारी मी त्यांना म्हटलं आभारी म्हटलं या स्वतंत्र देशाचा मी एक नागरिक आहे या देशाने म्हटलं मला बोलायचा अधिकार दिला आणि पंतप्रधानाला शिव्या घालण्याचा सुद्धा अधिकार दिलेला ती वाट बघतोय की शिव्या घातल्यानंतर मला पोलिसांनी पकडा होतो मी एकदा कमिशनरला फोन केला आणि सांगितलं मी आज शिव्या घालायला जातोय मला अटक करा कमिशनर म्हटले तुम्ही सुटून झाले हे मला माहिती आहे पण आमचे एक हत्यार